हां.
बोल ना.
तुरी डुकर यावा नाही म्हणून आम्ही ह्या घरी उपाय करत आहोत. तुम्ही पण करून पहा, तुमच्या पण तुरी डुकरं येणार नाहीत.
जवळ जवळ ये ना. बोलत राह ना काहीतरी मधी. बोलत राह ना.
काय बोलू?
काहीतरी बोलायचं. मम्मी काय करती, कसं लावते, असं काहीतरी म्हणायचं.
मम्मी काय करती? अरे काय करती?
हे काय लावते ना.
का मग काय होतं यांनी?
डुकरं नाही येत ह्याच्या वासानी.
घाण वास येतोय लई.
हम्म.
घाण वास येतोय.
घाण वास येत आहे.
तो हात नाही का भरत?
हात लय बरं देत, पण काय करते आता.
तू ह्याच हाताने पाणी पिणार आता?
हाताने. हा मग थांब आता. तसंच थांबा, तसंच बघायचं, बोलायचं.
बघा एवढे कापड करून ठेवलेत, आता एवढे पण बांधायचे. बास ना, किती टाकती?
वास आला पाहिजे ना त्याचा.
खालच्या याच्यावर पण टाक जरा. लय बारीक हे येते त्याच्यातून.
हम्म.
बारीक.
हे असं पूर्ण वल्ल होत नाही ना.
मग एक एक हातात धर आणि दुसऱ्या हाताने हे कर, त्याच्यावर कर.
असं.
पण तो हातावर पडन.
अगं बोलत राहायचं, काहीतरी चालू ठेवायचं बडबड.
बघा ही बॉटल आहे ती तुम्ही पण आणू बघा, तुमच्या तुरीत डुकरं येणारच नाही तर वासानी. मम्मी खरंच घाण वास सुटलाय लई.
लय घाण वास येतोय ना,
डुकरं तर लांबूनच पळून जाते.
काय माहिती आता.
दोन दोनच नाही ते खाली पडन बघते अलीकडचं. ती गाठ सोडून टाक ना,
ते सुटत नाही ना.
मग कापून घे ना इथं कशाने तरी.
चला आता तीनदा तीनदाला कशाला इकडे यायचं, तिकडून तसं लावायचं पूर्ण.
बॉटलच घ्यायची का तिकडं? बॉटल आणि कापड.
तुटक तुटक लावा ना म्हणले ना पप्पा.
हा तुरीला बांधते का तारीला?
काही तुरीला काही तारीला काही.
मी घेऊ का काही?
घेते का हातात?
आधी
थांब थोडं औषध मारू याच्यावर.
खालच्या याच्यावर मारावं लागेल औषध. एकदम बारीक धार घ्यायची.
हम्म.
हे मी घेऊ का?
हम्म. पडू नको देऊ.
असं आहे, असं वल्ल करून लावायचं तुरीला. मग सरकीला पण जमत ना? सरकीला पण करून पहा, तुमची सरकी आज काढली नसेल तर. ही बॉटल आहे पा.
एवढ्या बा
हिरव्यागार तुरी आहेत, पण डुकरांनी मरण मातीचा नाश करून टाकलाय. मध्ये बघा.
नको आम्हाला.
अशा गाठणी बांधायच्या. इतकं लांब लांब कमून बांधती?
पुरलं पाहिजे ना.
उरलं पाहिजे. उरले अजून मस्त कापड. तुरीला शेंगा आले, फुलं आले. पाया शेंगा तुरीच्या इथं आहेत. ह्या वावरात गहू पेरलाय.
चल, ते नको दाखवू. कर बंद आता.